नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. तर या दिवशी आलेली आहे होळी. तर होळी येण्याआधी काही वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्या आहे. तर या वस्तूंची होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये स्थापना आपल्याला करायची आहे. तर खूप महत्त्वाच्या या वस्तू आहेत. तर होळीचा दिवस खूप महत्त्वाचा असतो आणि या दिवशी आपण नकारात्मक गोष्टी या होळीमध्ये दहन करून टाकत असतो. त्यामुळे या वस्तू घरामध्ये स्थापन केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल आणि नकारात्मकता ही निघून जाईल. आपण जेव्हा कोणतीही सेवा करत असतो तेव्हा जर आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर तुम्ही कितीही सेवा करा, त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. आणि त्यासाठी या वस्तू होळीच्या आधी आपल्या घरी आणून ठेवायच्या आहे आणि होळीच्या दिवशी त्याची आपल्या घरामध्ये देवघरामध्ये स्थापना करायची आहे. होळीच्या दिवशीच पौर्णिमा देखील आहे, तर त्यामुळे या दिवशी केलेले कुठलेच उपाय हे वाया जात नाही आणि त्यासाठीच या दिवशी काही सेवा आपल्याला करायची आहे. पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि तसेच या दिवशी पौर्णिमेचं सत्यनारायण देखील तुम्ही तेरा तारखेलाच करू शकता. तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तर कोणत्या वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये होळीच्या आधी आणायच्या आहे आणि होळीच्या दिवशी त्या स्थापन करायच्या आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर होळीच्या दिवशी आपण होळी ही पेटवत असतो. तर होळीची तिथी ही तेरा तारखेला तेरा मार्चला सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि समाप्ती ही चौदा मार्चला दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर होळी ही तेरालाच संध्याकाळी पेटवणार आहोत आणि सत्यनारायण देखील आपल्याला तेरा मार्चलाच करायचं आहे. तर घरामध्ये जर सतत वाद चालू असतील, आजारपण असेल, गरिबी असेल, दारिद्रता असेल, कष्ट करतो पण पैसा येतो पण तो टिकत नाही, काही केल्या गरिबी पिछा सोडत नाही, घराला कोणी बाधा केली, नजर लागली असेल किंवा करणी बाधा झाली असेल, वाईट नजर लागली असेल तर ती काढून टाकण्यासाठी होळीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि होळीच्या दिवशी काही उपाय केले पाहिजे यासाठी. आणि या दिवशी आपण या शुभ वस्तू जर आपल्या घरामध्ये स्थापन केल्या आणि त्यांची वेळोवेळी पूजा केली तर त्याचा खूप फायदा आपल्याला होतो. तर जवळपास तुम्हाला जर या वस्तू मिळतील तर अवश्य तुम्ही या वस्तू घर खरेदी करून आणा होळीच्या आधी आणि होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये स्थापन करा. यापैकी ज्या वस्तू तुम्हाला जमतील तर त्या वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये घेऊन येऊ शकता. तर बघा स्वस्तिक, तर स्वस्तिक चिन्ह हे पंचधातूचं, तर हे आपल्याला आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायचं आहे. स्वस्तिक या दिवशी मुख्य दरवाजाला आपल्याला लावायचं आहे किंवा देवघरामध्ये ठेवलं तरीही चालेल. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि खूप जास्त प्रमाणामध्ये त्याचा प्रभाव पडत असतो. माता लक्ष्मी माता लक्ष्मी त्यामध्ये वास करत असते आणि सकारात्मकता घरामध्ये येते आणि सर्व दोष अडचणी या दूर होतात.
घरामध्ये मंगलमय गोष्टी घडतात. तर सकाळी अंघोळ करून दरवाजा स्वच्छ करून हे स्वस्तिक आपल्याला दरवाजाला लावायचं आहे होळीच्या दिवशी. त्यानंतर श्रीयंत्र, पंचधातूचंच आपल्याला श्रीयंत्र देखील आणायचं आहे. तर छोटं का होईना श्रीयंत्र आपल्या देवघरामध्ये स्थापन करावं आणि त्यावर देखील वेळोवेळी पूजा करावी. लक्ष्मीची पावलं पंचधातूचे हे देखील आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे, आपल्या मुख्य दरवाजावर लावायचे आहे. याचाही खूप जास्त प्रमाणामध्ये प्रभाव पडत असतो, घरामध्ये सकारात्मकता येत असते. त्यानंतर कासव, तर हे देखील आपल्याला पंचधातूचं आणायचं आहे. कासव ते घरामध्ये देवघरामध्ये ठेवल्याने आपल्या घरामध्ये कधीच पैशाची चणचण भासत नाही, धनामध्ये वृद्धी होते आणि म्हणून पंचधातूचं कासव देखील आपल्याला आपल्या घरामध्ये होळीच्या आधी आणायचं आहे आणि होळीच्या दिवशी त्याची देखील स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. त्यानंतर कवड्यांचं तोरण, तर कवड्यांच्या तोरण देखील आपल्याला या दिवशी आणायचं आहे. तर यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करत नाही. खूप प्रभावी आहेत या सर्व गोष्टी आणि त्यामुळे माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि कवड्या या माता लक्ष्मीला देखील खूप प्रिय आहेत. त्यामुळे तुम्ही अवश्य या सर्व वस्तू तुम्हाला जमतील तर सर्व वस्तू होळीच्या आधी तुमच्या घरामध्ये आणा आणि होळीच्या दिवशी स्थापन करा किंवा यापैकी ज्या वस्तू मिळ जमतील आणायला त्या वस्तू तुम्ही घेऊन या आणि घरामध्ये स्थापन करा. अतिशय महत्त्वाच्या या सर्व गोष्टी आहेत आणि यामुळे आपल्या घरामधील ज्या काही अडचणी, संकट, वाईट शक्ती, वाईट बाधा ज्या काही असतील, नकारात्मकता, तर त्या सर्व दूर होऊन घरामध्ये सकारात्मकतेचा प्रवेश होईल आणि घरामधील वातावरण हे सुखी समृद्धी असेल, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदेल. तर अवश्य तुम्ही यापैकी ज्या वस्तू जमतील त्या वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन या आणि होळीच्या दिवशी स्थापन करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.